उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
मंडळी नमस्कार. झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, गेल्या काही वर्षांमध्ये मराठी शाळांमध्ये येणाऱ्या मुलांची संख्या दिवसेंदिवस घटायला लागलेली आहे. आता ही घटत असताना, ही संख्या घटत असताना प्राथमिक शाळांमध्ये जिथे मराठी मुलं शाळांमध्ये येत आहेत, ह्या प्राथमिक शाळांमधल्या शिक्षकांची, मुख्याध्यापकांची, या शाळा चालवणाऱ्या संस्थाचालकांची नेमकी भूमिका काय असते? मुलांचा ओघ मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये कायम राहावा यासाठी ते वेगवेगळे प्रयत्न करत असतात, उपक्रम राबवत असतात. ह्या उपक्रमांचा, या वेगवेगळ्या प्रयोगांचा आपण जरा कधीतरी विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की खूप चांगल्या पद्धतीने मराठी शाळांमध्ये शिक्षक, मुख्याध्यापक प्रयत्न करत असतात, प्रयोग करत असतात आणि त्याचा निकाल म्हणजेच रिझल्टही चांगला लागतो. आज आपल्याकडे प्रबोधन या मराठी शाळेतल्या, कुर्ला पश्चिमेच्या मराठी शाळेतल्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका येथे आलेल्या आहेत, विशाखा परब मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, गेल्या काही दिवसांमध्ये मराठी शाळा, त्याच्यामध्ये मुलांची वाढती संख्या किंवा घटती संख्या यावरती प्रचंड चर्चा झालेली आहे. तुमच्या शाळेमध्ये मात्र कायम तो ओघ सतत राहिलेला आहे. ह्याच्या मागचं मुख्य कारण काय?
सगळ्यात पहिल्यांदा तर आपण मराठी माध्यम शाळेमध्ये शिकवायला आहोत याचा अभिमान शिक्षकांनी ठेवला पाहिजे.
हं. हां, हां.
जर तो अभिमान शिक्षकांमध्येच नसेल तर ते विद्यार्थ्यांमध्ये तो आत्मविश्वास निर्माण करू शकत नाहीत आणि विद्यार्थ्यांबरोबरच पालकांना आपण आपल्या मराठी माध्यमाकडे ओढून घेऊ शकत नाही.
हं.
कारण मधल्या काळामध्ये असं झालं होतं की नोकरी हवी असेल तर इंग्रजी माध्यम, इंग्रजीतलं शिक्षण हे अतिशय आवश्यक आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातील, म्हणजे मी तर म्हणेन मोल म्हणजे घरात घरकाम करणाऱ्या स्त्रिया सुद्धा आपल्या मुलांना इंग्लिश माध्यमाच्या शाळांमध्ये घालत होत्या.
बरोबर. अगदी बरोबर. हं.
मग त्यासाठी त्यांना वाटेल तेवढा पैसा खर्च करावा लागला तरी चालत होतं. मूल अभ्यास करत नाही म्हणून क्लासला घालायचं आहे, वेगळी ट्युशन, हा प्रकार त्यावेळेला खूप पुढे आला तरी चालत होतं.
हं. अगदी बरोबर. पण गेल्या काही दिवसांमध्ये किंवा गेल्या काही वर्षांमध्ये आपण एक बघितलं की क्लासेसचं फॅड वाढलं आणि गुण जास्त मिळावेत आणि गुण जास्त मिळाले तर अधिकाधिक चांगलं पुढे शिक्षण घेता येईल, अशी एक संकल्पना पालकांच्या मनात रुजायला लागली होती आणि त्यातून त्यांची मानसिकता तयार व्हायला.
हो. हम्म हम्म हम्म
पण अशाच मानसिकतेमध्ये असताना, म्हणजे आता तुम्ही स्वतः गेले पंचवीसहून अधिक वर्ष मुख्याध्यापिका आहात, तुम्हाला असं जाणवतं का की तुमच्या भागामध्ये, म्हणजे अर्थात कुर्ला हा कामगार आणि औद्योगिक कामगारांचा, गिरणी कामगारांचा विभाग आहे आणि असं असताना त्या भागामध्ये मराठी माध्यमाच्या शाळा असतीलच, पण तुमच्या शाळेचं वेगळेपण तुम्ही काय सांगू शकता?
हो.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर शिक्षणेतर कलागुणांमध्ये सुद्धा प्रावीण्य कसं मिळवता येईल याचं प्रशिक्षण दिलं जातं.
हं. हां. बरं.
उदाहरणार्थ जसं आपल्याला महाराष्ट्र मंडळाचं पाठ्यपुस्तक आहेच अभ्यासक्रमाला, पण त्याचबरोबर त्या पाठ्यपुस्तकामध्ये पण आपल्याला कला क्रीडा विषयांना आपण म्हणजे महत्वाचं स्थान आहे, पण त्याला जोडून आमच्या, अर्थात मी आधी नाव सांगते, मी माझ्या प्रबोधन कुर्ला प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापिका आहे.
बरोबर. हं, हं. बरं.
आमच्या या प्रबोधन कुर्ला पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी सुरेश वाडकरजींची जी आजीवासन संगीत अकॅडमी आहे त्या अकॅडमीचे वर्ग सुद्धा घेतो.
बरं.
आणि ही सुविधा आपण आपल्या या मुलांसाठी बघायला गेलं तर आमच्या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी हे खूप खालच्या आर्थिक स्तरातून येत असतात. म्हणजे आज माझ्या ताटामध्ये जेवण आहे, उद्या असेल की नाही हा संभ्रम पालकांच्या डोक्यात असतो.
आणि अशा ह्याच्यातली पण मुलं इथे येतात.
आणि मुलं आहेत आहेत ती शिक्षण घेत आहेत आणि खरोखर यशस्वीपणे ते शिक्षण घेत आहेत.
बरं. हां, हां.
मग अशा मुलांना जितकं चांगलं क्षेत्र देता येईल असा प्रयत्नही आमची शाळा करत असते.
हं.
त्यातून हा संगीत वर्ग आमच्या शाळेमध्ये चालवला जातो आणि खरोखर सुरेश वाडकरजींचे पण खूप आभार आहेत की त्यांनी आमचे संस्थाचालक भाऊ कोरगावकर यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला आणि गेले सहा वर्ष हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये सुरू आहे.
हां, हां.
अगदी करोना कालामध्ये पण त्याच्यात खंड पडलेला नाही.
अतिशय चांगला उपक्रम, म्हणजे स्तुत्य उपक्रम आपण म्हणू. पण मा मॅडम मला असं सांगा की केवळ हे आजी म्हणजे संगीताचा उपक्रम आहे, पण त्याच्या व्यतिरिक्तही तुमच्या शाळेत मुलांनी यावं यासाठी पालकांसाठी पण तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवता आणि असे वेगवेगळे कल्पकता दाखवून उपक्रमांमधनं तुम्ही अ, तुमच्याकडे येणाऱ्या मुलांचा ओघ कायम ठेवलेला आहे.
हो. हम्म. अगदी
त्याच्यात तुम्ही कशा पद्धतीने सहभागी होता?
अगदी बरोबर. अं, बघा, आपण जेव्हा म्हणजे आम्ही पूर्वी अगदी सुरुवात आमची शा म्हणजे शाळेच्या वर्षाची ना आम्ही सर्वेक्षण करतो.
बरं.
विभागा विभाग विभागामध्ये जातो आम्ही सगळे शिक्षक, मीही त्यांच्याबरोबर असते. घराघरात जाऊन आम्ही पहिल्यांदा पालकांची माहिती घेतो आणि त्यावेळेला आम्हाला कळतं की त्या पालकांची आर्थिक परिस्थिती, त्यांच्या घराच्या आजूबाजूला असलेलं सामाजिक वातावरण, आणि मग आम्ही त्याच्यावर शाळेत चर्चा करतो की आम्हाला या विद्यार्थ्यांना काय देता येईल.
हं, हं. हं. बरं.
आणि विद्यार्थ्यांना जर खुश ठेवायचं असेल तर आधी पालकांना समाधान मिळालं पाहिजे, मग पालकांचा ओढा शाळेकडे आला पाहिजे. तो कसा येऊ शकेल तर घरातली गृहिणी.
बरोबर. बरोबर.
ज्या फक्त म्हणजे दिवसभर कामाच्या रगाड्याखाली वाहिलेल्या असतात, म्हणजे त्यांना आपल्या मुलांशी बोलायला पण वेळ नसतो, इतकं त्यांच्या डो डोळ्यासमोर, कारण माझं पोट भरायचं तर मला आर्थिक व्यवस्था केली पाहिजे.
हां. अगदी बरोबर.
मग अशा महिलांना जर आम्ही पुढे आणलं, त्यांना त्यांच्या मध्ये असलेल्या कलागुणांची माहिती ओळख करून दिली, तर ते आम्हाला अधिक म्हणजे प्रोत्साहन देणार होतं.
निश्चित.
मग याच्यात आमच्या विश्वस्त सौ शलाका कोरगावकर या ज्या माजी शिक्षिका आहेत, माजी मुख्याध्यापिका आहेत, त्यांच्यातला शिक्षक आम्हाला खूप मार्गदर्शन करतो. आणि मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही या महिला पालकांना पहिल्यांदा संधी दिली, त्यांच्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं.
बर.
आणि खरंच म्हणजे मला सांगायला खूप आनंद होईल, अनेक पालक, महिला पालक आमच्या अशा आहेत ज्या शिवणकाम करत आहेत, ज्यांच्या चित्रकार दडलेले आहेत, ज्यांना नाचाची आवड आहे.
पालकांसाठी.
अक्षरशः पालकांनी छोट्या छोट्या एकांकिका बनवून त्या सादर केलेल्या आहेत आमच्या शाळेमध्ये कार्यक्रमाअंतर्गत.
वा. हं, हं.
आणि मग आम्ही त्यांच्यासाठी एक वेगळा सांस्कृतिक कार्यक्रम इथे आयोजित करतो. त्यामुळे झालं असं, पालकांना कळलं की आम्ही फक्त या मूल आमचं शाळेत आणून सोडत नाही, तर आम्ही सुद्धा या शाळेचा एक घटक आहोत.
हं, हं.
आणि त्यांचीही पावलं आमच्या शाळेच्या प्रांगणात रुळायला लागली.
बरोबर. वा.
आणि अक्षरशः पालकांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत जेव्हा आपण त्यांना बोलण्याची संधी देतो की आम्ही ना आमच्या माहेरी आल्यासारखं आम्हाला वाटतं.
वा.
इतकं प्रेम आम्हाला इथल्या विश्वस्तांकडनं, संस्थाचालकांकडनं, शिक्षकांकडनं मिळत असतं. आणि म्हणून त्यांची सुखदुःख सुद्धा आमची झालेली आहेत.
हं, हं. हं.
आणि आमचं आम्हाला शाळेसाठी जे काय कार्य करायचं आहे ते त्यांनी स्वतःच समजून त्यात ते सहभागी होतात आणि याचा परिणाम आमच्या प्रवेशावरती होतो.
बरोबर.
आणि आमची एकमेव प्रबोधन कुर्ला शाळा आहे जिकडे गळती हा शब्द आमच्या डिक्शनरीत नाहीये.
हा, गळती हा शब्दच गळून गेलेला आहे. पण
आमच्या डिक्शनरीत तो शब्द नाही आता.
पण अ, म्हणजे तुम्ही जे पालकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवता त्याच्यामुळे तुमचे जे काही प्रयोग असतात ह्याच्यात म्हणजे तुमचा शिक्षकांचाही उत्साह वाढतो आणि पालकांचाही सहभाग अ, वाढायला लागतो.
हम्म. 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 अगदी बरोबर. निश्चित.
म्हणजे पालक आणि शिक्षक म्हणजे ह्या दोघांचं जर एकत्रीकरण झालं तर नक्कीच मराठी माध्यमाच्या किंवा कोणत्याही शाळेला हे उपयुक्त ठरेल असं मला वाटतं.
हम्म. हो हो, अगदी अगदी.
अ, मॅडम, मला एक प्रश्न प- पडतो, म्हणजे मी जे ऐकलंय किंवा मी जे पाहिलंय की भले शिक्षक जरी असला तरी त्याला असं वाटत असतं की आपल्या मुलाने चांगल्या पद्धतीच्या शाळेमध्ये, चांगल्या शाळेमध्ये प्रवेश घेतला, त्याला त्या शाळेमध्ये चांगला प्रवेश मिळाला तर कदाचित अ, त्याचं भवितव्य अधिक उज्ज्वल होईल, त्याला परदेशात जायची संधी मिळेल किंवा त्याला चांगलं काहीतरी बघायला मिळेल, हे जग त्याला जवळ अ, मिळेल असं त्याला वाटतं.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
मराठीचं संवर्धन किंवा मराठी शाळांमध्ये कशा पद्धतीने विविध उपक्रम राबवले पाहिजेत, व्हायला पाहिजे, त्याच्यावरती तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन केलं. याबद्दल तुमचं झेंडा मराठी यूट्यूबमध्ये आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.